हॅलो नमस्कार, मी कविता स्वागत करते आजच्या छान आणि नवीन व्हिडिओमध्ये. तर चंपाषष्ठीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चंपाषष्ठी हा मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीला साजरा होणारा सण आहे, जो महाराष्ट्रात कुलदैवत खंडोबाची मार्तंड मल्हार पूजा करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी मणी आणि मल्ल या दैत्याचा वध केल्याची घटना स्मरणात ठेवली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा महत्त्वाचा विधी आहे, ज्यामध्ये सदा आनंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जयघोष केला जातो. तर आज मी तुम्हाला चंपाषष्ठी विशेष वांग्याचं भरीत आणि रोडगा कसं बनवायचं ते सांगणार आहे आणि त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही चॅनलला नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला पहिले सबस्क्राईब करून ठेवा. छान छान व्हिडिओ, छान छान रेसिपी, छान छान ब्लॉग्स तुम्हाला माझ्या या चॅनलवरती बघायला भेटतील. तर चंपाषष्ठी विशेष वांग्याचं भरीत आपल्याला बनवायचं असतं. तर इथं मी काटेरी वांगी आणलेले आहे, हे छोटे छोटे आहे. आपण वांग्याचं भरीत न भाजता आपण हे वांग्याचं भरीत आज बनवणार आहे. आणि चंपाषष्ठीला तर वांग्याचं भरीताला खूप महत्त्व आहे आणि त्याच्यासोबत कांद्याची पातही तेवढीच महत्त्वाची आहे. छान असे काटेरी वांगे घेतले, त्यात ते धुवून घेतले, त्याच्यानंतर त्याचे देठ वगैरे काढून घेतले आणि दोन भागांमध्ये कट करून घेतले. कढई ठेवली, कढईमध्ये ना एक ओगळी तेल टाकलं, तेल टाकल्यानंतर वांगे टाकले, वांगे चांगले छान असे परतायला ठेवून दिले कमी गॅसवरती. आता आपण परतून घेणार आहे, तोपर्यंत बाकी साहित्याची आपण तयारी करून घेणार आहे. वांग्याचं भरीत बनवायचं आहे, त्यासोबत आपल्याला कांद्याची पात पण पाहिजे असते. कांद्याची पात आणि वांग्याचं भरीत हे आपल्याला बनवायचं आहे. त्याच्यामुळे इथं मी हिरवेगार अशी कांद्याची पात आणलेली आहे आणि हे ना त्याच्यासोबत आहे ना अख्खे कांदे पण आलेले होते, ते पण मी छोटे छोटे काढून कट करून घेतले. कांद्याची पात तिकडं कट करून झाली होती, तोपर्यंतच इकडं वांगे चांगले मस्त तेलामध्ये ना परतून घेतले होते. मस्त असे परतलेले आहे वांगे, बघून घ्या तुम्ही. एकदम कमी गॅसवरती, म्हणजे डागत नाही, जास्त काळे होत नाही. छान असे ना एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि ना उलटण्याच्या साहाय्याने असे कट कट करून घेतलं, व्यवस्थित असं स्मॅश केलं. त्याच्यानंतर कढई ठेवली, त्याच तेलामध्ये ना जिरे टाकले, मोहरी टाकली आणि आपण जे पात आणली होती ना त्याच्यासोबत कांदे पण आले होते. कांदे छोटे छोटे होते, कवळे कवळे, ते पण मी इथं कट करून घेतले आणि ते पण इथं कट करून याच्यात कढईमध्ये टाकून घेतले. त्याच्यानंतर इथं कांदा मसाला टाकून घेतला आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकले, अर्धा चमचा हळदी टाकली आहे आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं कांद्याची पात टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला कांद्याची पात भेटली नाही तर तुम्ही कांदा कट करून टाकला तरी चालेल. बघा छान असे ना परतून घ्यायचं आहे. कांद्याची पात आहे ना कचकच लागत नाही, त्यामुळे आपल्याला इथं मसाल्यामध्ये तेलामध्ये आधीच परतून घ्यायची असते. थोडंसं मीठ टाकायचं आणि परत परतून घ्यायचं, झाकण ठेवायचं, म्हणजे कांद्याची पात जी आहे ना ती शिजवून निघेल. बघा मसाला कांद्याची पात छान अशी परतून झालेली आहे. इथं उलटण्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. छान असं तेल वगैरे पण सुटलेलं आहे.
छान असं परतून घ्यायचं आहे आणि आपली जी पात आहे ती पण छान शिजलेली आहे, म्हणजे खाताना आपल्याला ना कचकच लागणार नाही, त्यासाठी कांद्याची पात आहे ना परतून घ्यायची चांगली. त्याच्यानंतर स्मॅश केलेल्या वांग्याचं भरीत जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता दोन्ही पण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी ना कांद्याची पात वेळेवर मिळत नाही, नाही मिळाली ना तर आपण काय करायचं, कांदा कट करून घ्यायचा आणि तो फ्राय करून घ्यायचा आणि मग भरीत बनवायचं. तर बघा छान असं इथं मिक्स करून घेतले. 5 मिनटं झाकण ठेवायचं, छान असं आपलं भरीत रेडी होतं. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, सुंदर असं भरीत आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण बनवणार आहे रोडगा. तर वांग्याचं भरीत बनवून झालेलं आहे, आता रोडगा बनवणार आहे. रोडगा देवाला नैवेद्य दाखवता संध्याकाळच्या वेळेला आपल्याला तळी भरायची असते, त्यामुळे वांग्याचं भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य आपण खंडोबाला दाखवतो. आपल्या घरामध्ये खंडोबाचा टाक असतो, तो टाक ताटामध्ये ठेवून आपण तळी भरत असतो 5 जणांना बोलवून. तर हे सगळं नैवेद्य आपण देवालाच खूप आवडतो. तर इथं मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी घालून छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. बाजरीचं असेल, ज्वारीचं असेल, पीठ आहे ना थोडं जास्त मळून मळून घ्यावं लागतं, म्हणजे त्याची भाकरी वगैरे जी असते ना ती चिरत नाही, फाटत नाही, तव्यावरती व्यवस्थित जाते, एकसारखी होते, छान होते. त्यासाठी तुम्ही असं आहे ना पीठ आहे ना 5 मिनटं असं मळून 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 घ्यायचं. त्याच्यानंतर आहे ना आपल्याला ना त्याचे एक आकारामध्ये ना 5 गोळे बनवायचे आहे. छोटे छोटे 5 गोळे घ्यायचे, 5 रोडगे बनवायचे आहे आपल्याला. थोडक्यात तुम्ही 5 बनवू शकता, 11 बनवू शकता, 21 बनवू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. तुमच्या घरात जेवढे माणसं असेल त्यांच्या प्रत्येकाच्या नावाने एक एक बनवू शकता. म्हणजे तळी भरल्यानंतर आपण हा प्रत्येकाला एक एक नैवेद्याचा प्रसाद देतो, तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर इथं मी आहे ना 5 छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहे. तर आता रोडगा जो आहे तो मी हातावरच थापणार आहे. असं हाताला आहे ना पीठ लावून घ्यायचं आहे, बोटांवरती असं छान असं गोलाकार आकारावरती ना असं थापून घ्यायचं हातावरती, छान थापल्या जातो. तुम्हाला जमत असेल हातावर तर हातावर थापा, नसन जमत तुम्हाला तर तुम्ही ना परातीमध्ये थोडंसं पांढरं पीठ टाका आणि त्याच्यावरती असं बाजरीची भाकर जसं थापतो आपण तसं थापून घेऊ शकता. त्याच्यानंतर गॅस चालू केला, तवा ठेवला, तवा छान असा गरम झालेला आहे. त्याच्यानंतर जो हातावर थापलेला रोडगा आहे तो मी तव्यावरती इथं टाकून घेतला आहे. थोडंसं त्याला वरतून पाणी लावलं नाही लावलं तरी चालेल, कारण की आपण इथं व्हाईट पीठ लावलेलं नाही आहे त्याला, त्याच्यामुळे. तर आता तव्यावरती ना 2-3 असे रोडगे मी इथं टाकून घेतलेले आहे. थोडक्यात आपण भाकरी पण म्हणू शकतो. तर अशा इथं टाकून घेतलं आहे. जसं आपण भाकर भाजून घेतो तशाच पद्धतीने आपल्याला हे रोडगे पण भाजून घ्यायचे, दोन्ही साईडने चांगले खरपूस भाजून घ्यायचे. तर बघा छान असे रोडगे इथं माझे भाजून झालेले आहे.
रोडगे भाजून झालेले आहे, भरीत बनवून झालेले आहे. आता तो वेळ आली नैवेद्य म्हणजे भरून ठेवायची. तर बघा, एक ताट घेतलं, ताटामध्ये नैवेद्य ठेवला, रोडगे ठेवले, त्याच्यावरती ना भरीत टाकून घ्यायचं आहे. छान असं सगळ्या रोडग्यांवरती भरीत टाकून घ्यायचं आहे. संध्याकाळी मस्त असे खंडोबाची तळी भरायची, मस्त टाक ठेवायचा, येळकोट येळकोट जय मल्हार सदा आनंदाचा येळकोट असं म्हणून आपण तळी भरतो. आपल्या घरामध्ये कुलदैवताला खूप मोठं स्थान आहे, त्यामुळे कुलदैवताला कधीही विसरायचं नाही. प्रत्येक रीतिरिवाज आपल्या हिंदू परंपरेनुसार आपण साजरे करत असतो, सगळे सण आपण साजरे करतो. तशाच पद्धतीने आपल्या खंडोबाची आज चंपाषष्ठी आहे, त्यामुळे विशेष चंपाषष्ठी विशेष आपण रोडग्या भरिताचा नैवेद्य बनवलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. रोडगे आवडले असेल, भरीत आवडले असेल ते पण सांगा. काही चुकलं असेल तर ते पण तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. तर अशा पद्धतीने आपल्या चंपाषष्ठी विशेष भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.